पंकजा नार्वेकर, भावना गवळी यांच्यासह 11 नवनिर्वाचित आमदारांनी घेतली विधान परिषदेच्या सदस्यत्वाची शपथ. भावना गवळी म्हणाल्या जय एकनाथ, नार्वेकर म्हणाले ठाकरे कुटुंबाचा आभारी. अजित पवार गटाचा आणखी एक आमदार शरद पवारांसोबत. हडपसरचे आमदार चेतन तुपे शरद पवारांच्या कार्यक्रमात सहभागी. कालच बाबाजानी दुर्रानी झालेत पवारांच्या राष्ट्रवादीत सहभागी. राष्ट्रपतींकडून राज्यपालांच्या नव्या नियुक्त्या जाहीर. CP Radhakrishnan महाराष्ट्राचे नवे राज्यपाल, तर ज्येष्ठ भाजप नेते हरिभाऊ बागडे राजस्थानचे राज्यपाल. राम नाईक माझे आदर्श, पक्षाकडे कधीच काही मागितलं नाही आणि त्यामुळे राज्यपाल पदाचं फळ मिळालं. राज्यपाल हरिभाऊ बागडेंनी व्यक्त केली कृतज्ञता. फुलंब्रीतून कुणाला तिकीट द्यायचं ते पक्ष ठरवेल असंही स्पष्टीकरण. विधानसभेला तिसरी आघाडी नव्हे, शेतकऱ्यांची आघाडी असेल, बच्चू कडूंनी केली घोषणा. 9 ऑगस्टला संभाजीनगरमध्ये जाहीर सभा. मनोज जरांगे यांना आघाडीमध्ये येण्याचं निमंत्रण. रत्नागिरीमधील पाचही विधानसभेच्या जागा मनसे लढवणार, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर यांची माहिती. सरकारसोबत सध्या कुठलीही चर्चा नाही, मनोज जरांगेंचं स्पष्टीकरण. प्रकाश आंबेडकर सत्तेमध्ये नाहीत तर त्यांच्याशी चर्चा कशाला असा सवाल. डिस्चार्ज मिळताच अंतरवालीला जाणार. खडकवासला धरणामधून पुन्हा पाण्याचा विसर्ग होणार. दुपारी 3 वाजल्यापासून 5000 क्युसेक वेगानं विसर्ग केला जाणार. गोसीखुर्द धरणामधून पाण्याचा विसर्ग आणखी वाढवला. धरणाचे सर्व दरवाजे 1 मीटरनं उघडले. 2,50,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग. सोलापूरसाठीचं उजनी धरण 36% भरलं. पुणे आणि परिसरामधल्या पावसामुळे धरण मायनसमधून प्लसमध्ये. मुसळधार पावसामुळे दिल्लीमधील IAS coaching सेंटरच्या तळघरामध्ये पाणी शिरल्यानं तिघांचा मृत्यू. नेमबाज मनू भाकरचा अंतिम फेरीमध्ये प्रवेश. पॅरिसमध्ये जागवली पहिल्या ऑलिम्पिक पदकाची आशा. दुपारी 3:30 वाजता रंगणार फायनलचा थरार.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.